माझं बरंचसं लहानपण किंवा माझ्या ज्या सुरुवातीच्या लहानपणीच्या मेमरीज आहेत, त्या सगळ्या मेमरीज या माझ्या आजोळाशी जुडलेल्या आहेत. माझे आजी आजोबा, माझे मामा, माझी भावंडं, हे सगळे लोकं माझ्या लहानपणीपासनं माझ्या खूप जवळचे असलेले, आणखीन एक खूप छान माझ्या मेमरीज आपण म्हणतो तशा खूप छान माझ्या आजोळच्या मेमरीज आहेत. माझे आई-बाबा नेसेसरीली प्रत्येक वेळेला माझ्या इथं नसायचे, माझ्याजवळ नसायचे, कारण की ते कामानिमित्त दुसऱ्या शहरात असायचे. आणि माझा धाकटा भाऊ तो खूप छोटा असल्यामुळे तो पण त्यांच्याबरोबर दुसऱ्या दुसऱ्या शहरात असायचा. मला आई सांगते, अगदी मी 6 महिन्याची असल्यापासून आई मला माझ्या आजीकडे ठेवून कामाला जात होती. आणखीन मी खूप छान सुखात तिच्या आजीपाशी राहत होते. प्रत्येकाला आपलं गाव खूप प्रिय असतं, आपलं शहर खूप प्रिय असतं, आपले मित्रमंडळी तिथे असतात, आपलं शिक्षण तिथे झालेलं असतं आणि या गावानेच आपल्याला मोठं केलेलं असतं आणि अत्यंत स्वाभाविकपणे त्या गावाची ओढ ही प्रत्येकाला असते. पण मला असं वाटतं, कुठल्याही गोष्टी संदर्भातली ओढ ही मुळातच त्या गोष्टीशी निगडीत आपले अनुभव याच्यावरती अवलंबून असते. तसं पाहिलं तर आपल्या आयुष्यात माणसं खूप असतात, खूप लोकं आपल्या आयुष्यात येत जात असतात, मात्र काहीच लोकं ही आपल्या जवळची असतात, आपल्या मनात असतात. आणि या लोकांच्या बाबतीत आपल्याला जे वाटतं, जी भावना असते, ती त्यांना भेटावंसं वाटणं, त्यांच्याकडे जावंसं वाटणं, मला वाटतं त्या गोष्टीला आपण ओढ म्हणतो. मला माझ्या गावाची फारशी ओढ नाही या गोष्टीसाठी मला बरेचदा काही ऐकावं लागतं, बरंच काही ऐकून घ्यावं लागतं. I am constantly judged for that. पण मला असं वाटतं की ओढ ही एक खूपच जास्त personal emotion आहे. म्हणजे मला माझं गाव आवडत नाही किंवा माझी काही तक्रार आहे असं अजिबात नाही, पण ओढ असण्यासाठी काहीतरी एक एक्स्ट्रा गोष्ट असावी लागते. आणि मला माझ्या ज्या मूळच्या सगळ्या ज्या मेमरीज आहेत की ज्या माझ्या मनात अजूनही खूप आत खोलवर आहेत, त्या मेमरीज सगळ्या माझ्या आजोळशी निगडीत आहेत आणि त्यामुळे मला जी ओढ आहे ती नॅचरली माझ्या आजोळकडे आहे. आणि म्हणूनच माझ्या गावाकडे जायचं आहे किंवा मी जिथे वाढले, मोठी झाले, शिक्षण घेतलं, त्या गावाचा मला आदर आहे, पण ओढ मात्र मला नक्कीच माझ्या आजोळचीच आहे कायम. आपल्या आयुष्यात जशी अनेक माणसं असतात, अनेक वेगवेगळ्या प्रकारची लोकं आपल्याला या जर्नीमध्ये भेटत असतात, मात्र काहीच लोकं असतात की जी आपल्या खूप जवळची असतात, जी आपल्या मनात असतात, हृदयात असतात.
आता म्हणजे ती बाकीची माणसं वाईट आहेत असा त्याचा अर्थ होत नाही, मात्र ओढ ही केवळ या जवळच्या माणसांबद्दलच आपल्याला जास्त असते. तुम्ही नोकरीसाठी, शिक्षणासाठी कुठेही राहा, मात्र ती एक जागा असते आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात जिच्याबद्दल आपल्याला तशी ओढ असते आणि ती कायम जतन करून ठेवावी, इररिस्पेक्टिव्ह ऑफ the judgements.